राज्य का नेता कैसा हो? राज्य का नेता कैसा हो?
महाराष्ट्र राज्य भाजपा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल साताऱ्यात कार्यकर्त्यांनी लाडू वाटून जल्लोष साजरा केला. महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात भारतीय जनता पार्टीचे 132 उमेदवार निवडून आले आणि आज विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व मित्र पक्ष आणि अपक्ष आमदार यांनी देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याचे शिफारस पत्र राज्यपाल महोदयांना दिले, त्यामुळे उद्या देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरभाऊ बावनकुळे, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिवतीर्थावर नागरिकांना लाडू वाटून जल्लोष केला, आनंदोत्सव साजरा केला. जुन्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे काम आणि त्यांचा त्याग यामुळेच आजचे हे चांगले दिवस बघायला मिळत आहेत अशी प्रतिक्रिया यावेळी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष विकास गोसावी यांनी दिली.